श्री स्वामी समर्थ. सोलापुरात बाबूराव नावाचे एक स्वामी भक्त राहत होते. गाणगापूर किंवा अक्कलकोटला जाणाऱ्या कुठल्याही भक्ताचे ते मनपूर्वक आदरातिथ्य करायचे. ही त्यांची स्वामीनिष्ठा होती. स्वामींचे दर्शन घ्यावे म्हणून एक दिवस ते अक्कलकोटला निघाले होते. वाटेत त्यांना दोन माणसे भेटली. एकाचे लग्न झाले नव्हते आणि दुसरा अतिशय गरीब होता. तिघे अक्कलकोटला जाताना लग्न न झालेला माणूस दुसऱ्याला म्हणाला, माझी आता 40 उलटली, मजपाशी बक्कळ पैसे आहेत, परंतु दुर्दैवाने माझे लग्नच जमत नाही. दुसरा त्या पहिल्याला म्हणाला, माझ्यापाशी विद्या आहे, परंतु कुठेही नोकरी मिळत नाही. दोघांचे बोलणे बापूरावांनी ऐकले. इतक्यात पहिला दुसऱ्याला म्हणाला की, आपली कामे जर स्वामींनी केली तर आपण त्यांना अवतारी पुरुष म्हणून जरूर संबोधू. बापूराव हे निष्फळ बोलणे ऐकून दोघांना उद्देशून बोलले, तुमचे बोलणे पोकळ आहे. स्वामींची सेवा करा, त्यांचे सतत स्मरण करा, काहीतरी नवस बोला, तुमचे काम निश्चित होईल, काळजी करू नका. स्वामी समर्थ हे श्री दत्तावतारी आहेत. एकमेकांशी बोलत तिघेही अक्कलकोटात गेले. औदुंबराखाली स्वामी बसले होते. ते तिघे स्वामींपाशी गेले. तिघांनी साष्टांग नमस्कार घातला आणि स्वामींपासून काही अंतरावर शांतपणे उभे राहिले. इतक्यात स्वामी म्हणाले, आम्हा अवधूतांची परीक्षा रे कसली घेता? स्वामी त्रिकालज्ञ आहेत ह्याची खात्री लगेच त्यांना पटली, कारण स्वामींपर्यंत त्या तिघांचा आवाज पोहोचला होता. लग्न न झालेल्याने स्वामींकडे पाहिले आणि त्याने आपणच आपल्या थोबाडीत मारली. तेच कृत्य दुसऱ्याने सुद्धा केले. दोघांनी स्वामींची क्षमा मागितली. स्वामींच्या सेवेत तिघेही राहिले. काही दिवसांनी स्वामींचा निरोप घेऊन ते तिघे माघारी वळले. ज्याचे लग्न जमत नव्हते त्याचे लग्न जमले आणि ज्याच्याजवळ पैसा नव्हता त्याला विद्येच्या बळावर संस्थानात उत्तम नोकरी मिळाली. दोघांचीही स्वामीवर निष्ठा बसली आणि ते अक्कलकोटला येऊन नित्य स्वामींचे आशीर्वाद घेऊ लागले. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, प्रेम ही एकच गोष्ट अशी आहे की ती माणसा माणसामधली नाती अधिकाधिक दृढ करीत जाते. हे प्रेम माणसाला उत्कट भगवंत भक्ती प्रदान करते. ह्या प्रेमात विलक्षण अशी आध्यात्मिक ताकद असते. ह्या उत्कट प्रेमाला नामस्मरणाची अटूट जोड मिळाली तर माणसामध्ये दडलेले संतत्व आपोआप उफाळून येते. नामाने जिव्हा एकदा का ओली झाली की अवघ्या चित्तवृत्ती भगवंताप्रती एकवटल्या जातात. संतत्व झंकारू लागते. चित्त भगवंताचरणाशी एकरूप होते. कसे तर महाराजच म्हणतात की, प्रेम अमृते रसना ओलावली, मनाची राहिली वृत्ती पायी.